नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
विवेक, कसला विचार करतोयस?
हा विचार. अगं हो, अगं काल रात्री मी एक स्वप्न पाहिलं.
हा छान. या घरात फक्त पप्पा स्वप्न बघायचे, आता तूही बघायला लागलास?
अगं मला तुझ्या पप्पांसारखी पैशाची स्वप्न नाही पडत.
मग?
हे बघ, मी तुला आधीच सांगितलंय की मी अनाथ आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे तुझे स्वर्गस्थ वडील तुझ्या स्वप्नात आले?
अगं इतकंच नाही, त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की मी जिवंत आहे.
तू जिवंतच आहेस.
अगं मी म्हणजे मी नाही ते.
हा अच्छा अच्छा. विवेक, मी तुला सांगते, तुझ्या पप्पांचा आत्मा बहुतेक भटकत असणार. आपलं लग्न जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांना मुक्ती मिळणार नाहीये. तू पप्पांशी बोललास?
कशाबद्दल?
विसरला
हा, लग्नाबद्दल ना?
नाही? उद्या तू मला विसरलास ना तरी मला काही आश्चर्य वाटणार नाहीये.
नाही नाही, मी आईशपथ सांगतो की मी प्रयत्न केला पण संधीच मिळाली नाही.
संधी मिळाली नाही का प्रयत्नच केला नाही?
संधी नाही नाही, मी तीन वेळा प्रयत्न केला ग. हे बघ, मी पहिल्यांदा जेव्हा प्रयत्न केला ना तेव्हा रामू मळीमध्ये आला, दुसऱ्यांदा प्रयत्न केला तेव्हा रामू आचारीमध्ये आला, तिसऱ्यांदा प्रयत्न केला तेव्हा रामू न्हावीमध्ये आला आणि सगळ्यांचे वस्त्राने केस कापून गेला.
एक काम कर, तू आता पप्पांना जाऊन भेट.
हा हा हा,
ते एकदम फ्री बसलेत. त्यांच्या खोलीत ते कोंबडीला चारा घालतायत.
आता ही कोंबडी कोण?
कोंबडी रे.
हा कोंबडी कोंबडी.
हा,
पप्पा त्यांच्या खोलीत आहेत काय?
पप्पा कोंबडीच्या खोलीत नाही, कोंबडी पप्पाच्या खोलीत आहे.
ते असे नाहीत का तिथे? तिथे आहेत तेच बरं आहे.
तू जा आधी.
हो,
हा घे कोंबडीताई, घे दाणे खा, भरपूर खा, कारण थोडेच आहेत. हा घे खा, मजा कर.
वा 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 वा, किती नशीबवान आहे ती, खरंच धन्य आहे तुमची.
मग
मी तुम्हाला एक सांगू का गुरुजी?
गुरुजी कोण?
तुम
हा मी हा.
तुमची
काय काय भाजी माझी करतो?
तुमची
अरे काय झालं काय?
तुमची
अरे लाजतोस काय, सांग ना.
तुमची
हा
तुमची कोंबडी, तुमची कोंबडी, त्याचं काय करायचं?
हो. काय म्हणजे?
चिकन बिर्याणी करायची का फ्राईड चिकन करायचं?
अरे गाढवा, मी शाकाहारी आहे माहिती नाही आहे का तुला?
हो,
अरे ही कोंबडी काय खाण्यासाठी आणलेली नाहीये, धंद्यासाठी आणले, धंद्यासाठी.
मग धंद्यासाठी?
कोंबडी अंडी घालणार, अंडी पिलं देणार, पिलं अंडी, अंडी पिलं, अंडी पिलं, पिलं अंडी, असा सिलसिला जारी राहणार. तुला सांगतो, ही अशी पिलं आणि ही अशी अंडी, हजारो लाखो रुपयाचा धंदा करणार. आपण या बंगल्याला कुक्कुटपालन केंद्र असं नावच देऊया.
वा वा वा, खरंच खरंच तुम्ही धन्य आहात. म्हणजे कोंबड्याशिवाय आणि एका कोंबडीवर तुम्ही एवढं मोठं कुक्कुट पालन केंद्र सुरू करणार म्हणजे खरंच तुमचा आधीच सत्कार करायला हवा. असं पेपरात पहिल्या पानावर तुमचा फोटो छापूया आणि त्याला हार घालूया.
वा, खरं सांगतो विवेक, अरे या देशामध्ये, या गावामध्ये, या बंगल्यामध्ये आणि या खोलीमध्ये मला समजून घेणारा एकटा तूच आहेस राजा.
हा हा, अहो पण तुम्ही मला का समजून घेत नाहीये नाना?
नाना कोण? हा नाना मी. अरे काय झालं काय सांग ना नीट.
नाना, मला सुद्धा सांगायला संकोच वाटतोय हो, पण तुमची तुमची लक्ष्मी वयात आली आहे.
कशाला? कधी कधी आली वयात?
हे नाही, कधी म्हणजे साधारणपणे वयाची सोळावी गाठली की मुली वयात येतात असं म्हणतात.
मला कसं नाही समजलं?
काय काय तात्या तुम्ही
कोण? हा
काय माहितीये का तात्या, मुलं कितीही मोठी झाली तरी आई वडिलांसाठी ती लहानच असतात.
हा काय बघ, हो एवढा एरंड.
आता माझंच बघा ना, मी एवढा तरणा बांड झालोय, एवढा उंचा पुरा झालोय.
मालक, हो मालक, ते बाबुराव उपोषणाला बसलेत.
हो काय हो
ते म्हणतात तुमच्या घरातलं पाणी देखील पिणार नाही.
काय सांगतोस काय?
होय होय.
उपोषण करतोय? वा वा वा, चांगला आहे, काटकसर करतोय. वा, मी बघतो त्याच्याकडे.
हा, तर मी काय म्हणत होतो, दाणे द्या, मी घालतो कोंबडीला.
काय आता मी खातोय ना, कोंबडीला कशाला देतो? फुकट. चला.
अहो पण
ए काय चाललंय का तुझं?
तुम्ही माणूस आहात का मच्छर?
काय झालं?
काय झालं?
हा
अहो देवानं तुम्हाला एवढा चांगला बंगला दिलाय, झालं तर सोन्यासारखी दोन मुलं दिलेत, संपत्ती दिले, संपत्ती ठेवायला तिजोरी दिले, तर तिजोरी तुम्ही काय ठेवताय?
मग
फुटका ग्लास, दात घासायचा ब्रश, फावडा, खिळे, रंगवायचा ब्रश, रंगाचा डबा आणि उंदराचा पिंजरा.
मी माझ्या तिजोरीत काय ठेवायचं तो माझा प्रश्न आहे, तुझा काय संबंध आहे त्याच्याशी?
माझा काय संबंध?
मग
मिथला चौकीदार. समजा उद्या एखादा डाकू आला, चोर आला, दरोडेखोर आला, तर त्या उंदराच्या पिंजऱ्यासाठी मी माझ्या जीवावर उदार व्हायचं.
पण मला एक समजत नाहीये, या तिजोरीमध्ये इतक्या सगळ्या वस्तू आहेत हे तुला समजलं कसा?
हा हा, समजलं कसं?
हा
हे पहा, तुम्हाला आहेत दोन डोळे, पण मला आहेत पाच. मी आर पार पाहू शकतो, उंदराचा पिंजरा सुद्धा पाहू शकतो.
अरे पण मग मी आता करू काय?
त्या तिजोरीत संपत्ती ठेवा.
संपत्ती नाही रे माझ्याकडे, एक फुटकी कवडी सुद्धा नाही. वडिलांच्या वेळेला होती तेव्हा नोटांची बंडलं असायची तिजोरी, पण त्यांच्याबरोबर ते सुद्धा सगळं साफ झालं.
हा हो,
त्यांनी फक्त रिकामी तिजोरी ठेवली माझ्या हातात. मग दुसरं काय ठेवणार? या वस्तू ठेवतो, दुसरं काय करणार मी? काय ठेवणार?
भरलेली वांगी ठेवा.
काय ठेवणार?
हे बघ, हे बघ, तू असा संतापलायस म्हणून असा वारंवार भुंकतोयस, नाही म्हणजे ओरडतोयस.
हा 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 हा
तुला भूक लागली आहे ना, काळजी करू नको. हे घे दोन दाणे खा, हे तांदूळाचे दोन दाणे खा, मजा कर आजचा दिवस, जा.
हा हा. पोराच्या लग्नाला उपयोग येतील तांदूळाचे दाणे. अभि अभि मत बोल.
बाबूराव का?
हा तुझा बाप, तुझा बाबा जाम शाणा आहे मग, कारण त्याला माहिती आहे ना, घरात जो कोणी खजिन्यासाठी येणार तो तिजोरी फोडणार, आतमे भंगार टाकून मोकळा.
ए हा आज कळलं तुला. हम्म हम्म काय म्हणजे खजिना तिजोरीत नाही, कपाटात नाही, मग काय जमिनीत असेल?
शपथ घेतली आहे, खजिना नको. नाही नाही, म्हणजे मी काय आता खोदकाम करू?
बाबू बाबू तू दोन दिवस आराम कर आणि मग खोदायला सुरुवात कर.
अरे काय चाललं तुझं
हे बघ, आणि त्या दोन दिवसात कुठून तरी दहा हजार रुपयाची व्यवस्था कर.
खोदायला?
नाही पप्पा माझं लग्न ठरवतायत, मीराशी माझं लग्न ठरवतायत.
मग कोणाची? हा मग ठीक आहे.
मला पैसे नकोत, करशील ना व्यवस्था?
आता काय तुला पैसे पाहिजे म्हटल्यावर व्यवस्था करायलाच पाहिजे.
पण कुठून?
आहे एक सावकार. हा
सावकार? पण माझं नाव मध्ये येता कामा नाही बाबू.
चालेल, पण व्याजाचा दर जरा जास्त आहे.
शेकडा नव्याण्णव टक्के असेल तरी चालेल. उठ आणि कामाला लाग. Get out.
Out gate.
ए लक्ष्मी, ए बंद करते, बंद कर ग. हे तू काय ॲरोबिक्स करते का डिस्को?
दादा, मला पंख फुटलेत.
हा काय बोलले म्हणजे?
पंख. मला फुलपाखरासारखं फुला फुलांवर नाचाचं बागळासं वाटतंय.
हा अरे बापरे.
अरे तुला सांगते, मी काल बाथरूम मध्ये एक गाणंही म्हटलं.
हा <laughs> तू गात होतीस?
येस.
मला वाटलं आपल्या देसाई काकांचा कुत्रा रडतोय का काय?
शट अप. तुला गाण्यातलं काय कळतंय?
अरे ना,
अरे विवेकने खुश होऊन मला
काय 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 केलं त्यांनी तुला? काय केलं?
गुलाबाचं फुल दिलं.
गुलाबाचं फुल आपल्याच बागेतलं असणार, फुकट्या चमचा साला. त्याकडे लक्ष देऊ नको.
अरे तसं नाहीये तो, गुलाबजामासारखा आहे.
मग कसं आहे गुलाबजामासारखं? जमाल गोटा आहे, जमाल गोटा. तुला माहितीये आपल्या बापाची चमचागिरी करता करता त्यांनी काय केलं?
काय
अरे अख्खी जमाल गोट्याची बाटली माझ्या घशात ओतली हरामखोरांनी. ते जाऊ दे, या आपल्या बापाच्या मनात सध्या काय शिस्त कळत नाहीये.
का रे
लग्न करतायत त्यांच्याशी या वयात कोण लग्न करणार?
ते मग
माझं लग्न करतायत ते सुद्धा मीराशी.
काय सांगतोस युविक, तुझं लग्न मीराशी तरी ठरवलं?
मग मी काय कानडीत बोलतोय का?
मी सांगत नव्हते तुला त्यांच्याशी गोड बोलत जा म्हणून, त्यातच तुझं हेत आहे.
काय? अरे पण ते काही न करता त्यांनी माझं लग्न ठरवलंय. या म्हाताऱ्याचं एकदम असं हृदय परिवर्तन कसं झालं मला कळत नाही.
त्यात काय एवढं मोठं?
का
आपलं लग्न ते नाही ठरवणार तर दुसरं कोण ठरवणार?
आपलं लग्न म्हणजे?
म्हणजे जसं त्यांनी तुझं मन ओळखून तुझं ठरवलं तसंच माझंही मन ओळखतील.
हं? हं? ए तू काय प्रेमात वगैरे पडलीस काय?
याहू! मला सांग लवकर, पटकन सांग.
अरे अरे हात सोड माझा.
बोल बोल, कोण येतो? नाही नाही, मी का तो दुश्मन आहे का? मला सांगितलं पाहिजे.
अरे ते सांगण्यासाठीच तर तुला इथे बोलवलं, पण तू बोलू देशील तर ना?
नाव सांग मुलाचं.
मी नाही सांगणार.
अरे असं काय?
जसं पप्पांनी मीराचं नाव ओळखून दाखवलं तसंच तुम्ही लोकांनी माझ्या प्रियकराचंही नाव ओळखून दाखवलं पाहिजे.
सात आठ नऊ दहा.
आ आ नऊ दहा.
दूध आणू?
तुला काय सांगितलंय? शंभर बैठका झाल्याशिवाय दूध आणायचं नाही.
काहीतरी जा, गामा पेलवानानं सुद्धा शंभर बैठका मारले नसतील.
मी गामा पेहलवान नाहीये, मी भिकाजी पेहलवान आहे.
पण मालक अशानं उलटलात ना तर पोरांचं काय होईल?
तू थोडस जर डोकं वापरलंस ना स्वतःच तर मी उलटणार नाही. म्हण शहाऐंशी हा आई ग सहा हा शंभर.
सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, एकोणशंभर, शंभर.
वा, आता दूध घेऊन ये जा, फर्स्ट क्लास दूध घेऊन ये आणि बदाम पिस्ते टाक आणि केशराच्या चार काड्या सोड त्याच्यात.
पप्पा काय काय चाललंय या वयात?
या वयात म्हणजे मी काय म्हातारा झालो असं वाटलं की काय? अरे तू म्हातारा, तुझा बाप म्हातारा, तुझं खानदान म्हातारा.
बरोबर.
बघ बघ, अरे केस बघ कसे काळे आहेत.
दिवसभर कागदावर काळाचे पांढरे करत असता, इथे केसाचं तेच केलंय.
असं वाटतंय, असा संताप येतोय, असा संताप येतोय, वाटतं की तुला गाढवावर उलट टांगावर आणि गावभर तुझी वरात काढावी. पण ही युद्धाची वेळ नाहीये, हा आनंदाचा दिवस आहे, आनंदाची वेळ आहे.
तेच म्हणतो मी. काय सांगता पप्पा, तुम्ही कधी कधी किती खरं बोलता हो.
मग
म्हणजे आज लग्नाचा दिवस आहे.
तुला कसं समजलं?
मला जवळ तुमचाच मुलगा आहे मी. तुम्ही शेर तर मी सव्वा शेर.
अरे पण तुला सांगितलं कोणी?
जोशी काकू.
जोशी काकू. पण तिचा काय भरोसा देता येत नाही, अजून उत्तर आणलेलं नाही रे. मग काय म्हणजे?
उत्तर मला माहिती आहे ना, मी मीराला विचारलंय,
मग मीरा मीरा काय म्हणाली?
ती तयार आहे.
तयार आहे काय सांगतो काय?
हो मग येस.
रामू, हंडावर दूध घेऊन ये.
हे बघ धनपत, तुला शेकडा चाळीस टक्क्याने पैसे मिळतील. तुला हवे असल्यास घे, ना तर घेऊ नको.
अरे शेकडा चाळीस टक्क्याने? तुझं डोकं ठिकाणावर आहे ना?
डोकं माझं ठिकाणावर नसतं तर मीही तुझ्यासारखा बाजारात व्याजावर पैसे मागत फिरलो असतो.
अरे पण चाळीस टक्के म्हणजे
हे बघ, भांडण करून काही फायदा नाही. हे बघ धनपत, तुझ्या समोर फक्त दोनच पर्याय आहेत.
हो, एक तर गळ्याला फास लावून घेणं किंवा चाळीस टक्के भरता भरता तडफडून मरणं.
काय?
आपल्याला हे जमणार नाही. चुकून माकून काय वाईट बोललो असेल तर माफ कर.
सॉरी.
चूक माझीच आहे. तुम्ही व्याजानं पैसे घ्यायला आलात?
नाही तर सावकाराकडे कुठे काय हजामत करून घ्यायला येतं का?
ठीक आहे, मी तुमची वाट बघतो पुलावर.
कुठे? हं, कशाला?
म्हणजे तुम्ही इकडून आलात की आपण दोघे नदीत उडी टाकून जीव देऊ.
हा
ऐकलं?
वेडाच दिसतोय.
हम्म.
एक तर वरती चाललाय आणि सोबत मागतोय.
हो, आधी सात जण पुढे गेले.
काय हो, तिकडं आत्महत्येचं काय सेल चालू आहे का? <laughs> हा,
त्याला इलाज नाही, आमच्या पिढीचे व्याजाचे दरच इतके आहेत.
इतके म्हणजे
चाळीस शेकडा चाळीस टक्के.
बस.
का तुम्हाला कमी वाटतात?
<laughs> अहो, आमचे मालक ज्या पेढीतून घेतात ना त्या पेढीच्या तुलनेत हे फारच कमी वाटतंय.
काय रेट आहे तिकडे?
शेकडा साठ टक्के. काय आहे की आमचे मालक अंगावर जे कपडे घालतात ना त्याची चमकच करोडो रुपयांची आहे, म्हणून त्यांना साठ टक्क्याने मिळतात.
ही तर उघड उघड लूट आहे.
हो, पण तुम्ही खेड्यातून कमी व्याजाने देता हे त्यांना कळलं, मला इकडे पाठवलं. हम्म, हा,
असं काय? तुमचं कमिशन किती आहे?
मीच तुम्हाला दहा टक्के जास्त देतोय.
हम्म, काय नाव त्यांचं?
हम्म, कुबेर पुत्र समजा.
असं काही ठेव?
हम्म. <laughs> अहो, आमच्या मालकाकडून आजपर्यंत कुणी ना घेतली ठेव ना जामीन.
अहो असं काय करताय? तुमचं नाव, गाव, काय पत्ता वगैरे नको का द्यायला? का असेच मी दहा हजार रुपये तुम्हाला देऊन टाकू?
एक लक्षात घ्या, आमचे मालक म्हणजे करोडपती बापाची एकुलती एक अवलाद आहे. हम्म, नाही आता तुमची मर्जी.
नाही, अहो बसा बसा हो, घाई कशाला करताय?
हा, काय
पण मी काय म्हणतो माहिती आहे का, मी दिलेले पैसे मला परत कधी मिळतील?
खात्रीलायक मिळतील. अहो, हे घेतले आणि हे दिले.
म्हणजे मी समजलो नाही.
काय आहे की आमचे मालक करोडपती बापाचा एकुलता एक चिरंजीव आणि त्या करोडपती बापाला लागली शेवटची घरघर.
हो, म्हणजे ते म्हातारे असतील.
डॉक्टर तर म्हणतायत काही तासांचा खेळ आहे, फार फार तर काही दिवसांचा. नाही आता तुम्ही ठरवा.
नाही नाही नाही, हे बघा हे बघा हे बघा, पुढल्या आठवड्यात येऊन घेऊन जा.
हो, जयरामजी की.
हो.
बाय बाय हे मी काय म्हणतो, मी मी तुमच्याशी बोलतोय. हां,
आमचे अरे बोला ना, बोला काय?
हा बोला ना.
नाही काय माहिती आहे का, मी जी प्रश्न विचारेन ना तर पटापट उत्तर द्या.
हा जरूर जरूर.
नाही नाही तर नंतर म्हणाल की तुम्हाला न विचारताच मी सगळं ठरवलं म्हणून.
काय छे छे.
आ- आ- असं नाही पप्पा, बोला बोला बोला.
विचारा विचारा, घाबरू नका, विचारा.
घाबरणच नाही. काय अभिजित, ही मीरा तुला कशी काय वाटते?
मी रा पप्पा, अशी मुलगी शोधून कुठे सापडणार नाही हो.
हो ना.
हो हो, त्रिभुवनात नाही सापडणार.
हा हा
नाही हा, लक्ष्मी सोडून, लक्ष्मी नाही.
आणि लक्ष्मी, तुझं काय म्हणणं आहे?
पप्पा, ती पाहता क्षणीच मला आवडली होती.
बघा, हो हो, भयंकर आवडली.
हो ना, तुम्हाला दोघांना आवडले ना ती? मग अभिजित,
काय
पुढची बोलणी करायला लागू का?
पुढची अहो बसलात काय बाबा? उठा उठा, आत्ताच जा, चला चला.
नमस्कार शेटजी, नमस्कार.
नमस्कार.
मी नाही. अरे या कोणते जोशी,
अरे हो, हो, कोण? जोशी ना काकू. वा वा वा, या या, बसा बसा बसा, सावकाश बसा.
बसा ना, बसा.
काय अभिजीत, मनात अगदी कारंजी नाचतात नाही?
हा काय काय थुई थुई नाचतायत.
हा, म्हणूनच जोशीन काकूला साधा नमस्कार करायला सुद्धा विसरलास तू.
नमस्कार.
नमस्कार.
खुश राहा. मुलाबाळांचं गोकुळ नांदू दे.
गोकुळ
अहो काकू, कुटुंब नियोजनाचं युग आहे.
हा जाऊ.
बरं ते जाऊ द्या, मला तुम्ही आशीर्वाद कधी देता?
अगं तुझ्या वडिलांनी सांगितलं तर उद्याच.
पप्पा.
अगदी वाजत गाजत पाठवणी करू तुझी.
पप्पा तुम्हाला एक सल्ला देऊ का?
तू तर मला सल्ले सुद्धा द्यायला लागले.
नाही नाही, म्हणजे बघा पटेल तुम्हाला. मी काय म्हणतो, आमच्या दोघांचं लग्न एकाच मांडवात केलं तर खर्च वाचेल.
बापरे, खर्च वाचेल ना मग काय, तथास्तु.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. म्हणजे आता उठा तुम्ही, मला त्यांच्याशी जरा बोलायचं आहे.
त्यांच्याशी बोलत ते जरा लवकर, पण तुम्ही बोलणी पटकन करा.
हो हो हा.
जाच तुम्ही लगेच. पण चला आपण.
हम्म.
नमस्कार जोशीन काकू, बरं झालं तुम्ही आलात.
नमस्कार नमस्कार. हा,
मुलं बघा कशी खुश आहेत नुसती.
अहो असणारच.
नाही मला काळजी वाटत होती हो, म्हणलं बोंबाबोंब करतायत, आकाश पातळ एक करतायत की काय, बापालाच घराबाहेर काढतायत की काय.
का? हे काय बोलतच म्हणताय तुम्ही?
नाही हो, मुलांचा काय भरोसा नसतो. तुम्हाला मुलं झालेत का?
शी, काहीतरीच काय.
का? हा नाही कशी होणार, बाकी तुमचं लग्नच झालेलं नाही ना.
मग हा हा,
काय माहितीये का, हा माझा जो मुलगा आहे ना अभिजित, एक नंबरचा मवाली हो. नाही पण आबरू राखली माझी, आबरू राखली. दोघांनी कशी हसत परवानगी दिली मला.
पण शेटजी, मीराचं लग्न ठरतंय कोणाशी?
तुम्हाला माहिती नाही अजून?
नाही.
अहो माझ्याशी.
काय?
हे काय म्हणजे काय, तुम्हाला काय मी म्हातारा वगैरे वाटलो काय? अहो अजून मनात आणला हंडाभर दूध पिऊ शकतो, शंभर बैठका काढू शकतो. तुम्ही काढू शकाल?
नाही पण मी
नाही पण काय करते, राजे रजवाडे दोन दोन लग्न ॲट ए टाइम करू शकतात, तसं मी सुद्धा करू शकतो. तुम्ही करू शकाल?
नाही पण मी
नाही पण हो पण अहो काय चाललाय काय तुमचं?
हो पण पुढची बोलणी नको का व्हायला? आणि याबाबत मीरेची पसंती नको का विचारायला?
काय संबंध आहे तिचा? मला मीरा पसंत आहे, मुलांना मीरा पसंत आहे, आणखीन काय हवं?
हे बघा, माझं काय अजून नक्की नाही.
तुम्हाला पैसे पाहिजेत, बोला किती पाहिजेत? आठ आणे, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस हजार रुपये.
हे बघा, दुसऱ्यांकडनं पाच हजार रुपये घेते.
पाच हजार?
हो, तुमच्याकडनं म्हणून एक हजार रुपये घेईन.
एक हजार फक्त?
हो बस.
वा हो
पण शेटजी, माझा या गोष्टीवर अजून विश्वासच बसत नाहीये.
हो, कमाल आहे तुमची. तिकडे अक्षता पडल्या ना की एक हजार रुपये तू लगेच तुमच्या हातात देतो मी, मग ते झालं.
हे बघा, तुमचा शब्दच पुरेसा आहे.
हां हो ना.
हो.
हे Bhikaji Rao Crorepati.